ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या सभागृहात नुकताच शेती पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. माननीय राज्यपाल सी विद्यासागर राव यांचं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी समारंभस्थळी स्वागत केलं. या समारंभात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार, वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार, शेतीमित्र शेतीनिष्ठ पुरस्कार, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार, उद्यान पंडित पुरस्कार, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार विजेत्यांना गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात मराठी बाणाकार अशोक हांडे यांनी महाराष्ट्र गीत गाऊन केली.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतात राज्य शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या शेतकरी कर्जमाफी योजनेची माहिती दिली.
याद्वारे लाभार्थी त्याच्या पसंतीने गरजेनुरूप खरेदी करू शकेल व त्याच्या अनुदानाचा लाभ त्यांच्या प्रत्यक्ष त्यांना मिळू शकेल. मागील दोन तीन वर्षातील दुष्काळी परिस्थितीने त्रस्त राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं राज्याचे राज्य शासनाने ऐतिहासिक निर्णय घेऊन, एक धाडसी निर्णय घेऊन छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना रुपये चौतीस हजार कोटीची कर्जमाफी घोषित केलेली आहे. या अंतर्गत सन सन दोन हजार बारा तेरा ते पंधरा सोळा या वर्षातील पीक कर्जाचे पुनर्गठन करून शेतकऱ्यांना दीड लाख मर्यादेपर्यंत कर्ज माफ करण्यात येणार आहे. बदलत्या हवामान विशेषतः मराठवाडा व विदर्भातील शेतीवर झालेले विपरीत परिणाम लक्षात घेता सातत्याने दुष्काळ गावात जागतिक बँकेच्या साहाय्याने अनुमान.
शासनातर्फे राबवण्यात येणारा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प तसंच जलयुक्त शिवार अभियान आणि मागेल त्याला शेततळे या योजनांची माहिती कृषी मंत्र्यांनी या सोहळ्यात दिली.
हवामान अनुकूल कृषी प्रकल्प म्हणून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात येत आहे. त्याचा त्याचा कालावधी सहा वर्षाचा असून त्यावर चार हजार कोटीची तरतूद करून जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. सिंचनाच्या मर्यादा लक्षात घेता शिवारातले पाणी शिवारात मुरावे यासाठी राज्य शासनाची महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार अभियान व मागेल त्याला शेततळे योजना राबवण्यात येत आहे. दोनशे पन्नास हेक्टरपेक्षा कमी लाभ क्षेत्र असलेल्या व पाच वर्षापेक्षा जुन्या जलसाठ्यातील गाळ काढून त्याचे जलसाठ्यात वृद्धी करणे व गाळ जवळच्या शिवारात टाकून सुपीकता वाढवणे हा हेतू आहे. यात राज्यातील एकतीस हजार चारशे एकोणसाठ जलसाठ्याचा समावेश असून पुढील चार वर्षासाठी रुपये सहा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपयाची तरतूद शासनाने केली आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार राज्यातील सव्वा अकरा कोटी लोकसंख्येपैकी एक कोटी सदतीस लाख शेतकरी खातेदार आहेत.
बदलत्या काळात शेतकऱ्यांसमोरच्या समस्याही बदलत आहेत. त्यांना तोंड देण्यासाठी करायच्या उपाययोजना सांगून कृषी मंत्र्यांनी नवनवीन कल्पना आणि प्रकल्प राबवणाऱ्या शेतकऱ्यांचं कौतुक केलं.
उत्पादन वाढीबरोबरच बाजारभाव कोसळणे, सतत कधी अस्मानी तर कधी सुलतानी संकटांनी शेती व्यवसायाला घेरल्याने शेतकऱ्याचे उत्पन्नात स्थैर्य आणणे हे मोठे आव्हान आहे. मर्यादित साधन स्रोताच्या पार्श्वभूमीवर कृषी उत्पादन वाढीसाठी राज्य शासन सतत शेतकऱ्याचे पाठीशी खंबीरपणाने उभा आहे. राज्याचा कृषी विभाग, कृषी विद्यापीठे, खाजगी क्षेत्र यांच्या माध्यमातून कृषी विकासाचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत. परंतु याशिवाय ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या प्रयत्नातून शेती व्यवसायाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला ते माझे पुरस्कार प्राप्त शेतकरी बांधव यांचा या क्षेत्रात विशेष मोलाचा वाटा आहे. राज्याच्या परंपरेनुसार अशा शेतकरी बांधवांचा सन्माननीय राज्यपाल महोदयांच्या हस्ते कृषीरत्न, कृषीभूषण, जिजामाता कृषीभूषण इत्यादी विविध प्रकारचे पुरस्कार देऊन गौरव करण्यात आज येत आहे.
पुरस्कार सोहळ्याची सुरुवात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार प्रदान करून झाली. कृषीरत्न विश्वासराव आनंदराव पाटील यांना रुपये पंच्याहत्तर हजार, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देण्यात आलं.
आपण म्हणतो शाश्वत शेती, शाश्वत शेती म्हणजे काय? अहो, शाश्वत या पृथ्वीच्या पाठीवर काहीच नाही. या पृथ्वीच्या पाठीवर शाश्वत फक्त माती आणि पाणी आहे. आणि हे करत असताना पिकाची जी आहे काडी कचरा कोणताही न जाळणं आणि पिकाची फेरपालट हा कोणत्याही शेतीचा आत्मा आहे. आंतरपीक पद्धती, मिश्र पीक पद्धती, सापळा पीक पद्धती, आच्छादन आणि वापसा हे शेतीचे मूलमंत्र जपले आणि शेतीला श्रीमंत केलं. म्हणजे तुम्ही शेतीला श्रीमंत करा, तुम्ही श्रीमंत व्हाल, अशी त्याची व्याख्या आहे. पंचेचाळीस वर्षापासून शेती, माती, पाणी, पशु पक्षी, जीवाणू आणि पशुधन यांच्यासाठी करत आलो. त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली, याचा मला आनंद आहे.
यानंतर वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले.
रुपये पन्नास हजार, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र अशा स्वरूपाच्या या पुरस्काराचे एकूण सात मानकरी होते.
श्री दिलीप गणपत नारकर, मुक्काम पोस्ट आगसे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. फळपिके, नगदी पिके, मसाला पिके अशी वैविध्यपूर्ण लागवड, काजू, रोपवाटिका, फळ प्रक्रिया आणि दुग्ध व्यवसाय. दिलीप गणपत नारकर, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार. प्रेमानंद हरी महाजन, मुक्काम पोस्ट तांदलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. उतीसंवर्धित केळी लागवड, सुधारित कापूस लागवड, क्षारपड जमीन सुधार प्रकल्प, गांडूळ खत उत्पादन, बियाणे प्रतवारी. अमित सिंह फाउंडेशन नवी दिल्लीतर्फे उद्यानरत्न पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. श्रीयुत आनंदराव नाथा गाडेकर, पोस्ट घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सुधारित कृषी तंत्रज्ञानाचा वापर करून यशस्वीरित्या विविध फळ आणि भाजीपाल्याची लागवड. मच्छिंद्र शिवराम कुंभार, मच्छिंद्र शिवराम कुंभार, इंदिरा गांधी हायस्कूलजवळ वाठार रोड, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. उल्लेखनीय कृषीतंत्र आणि पाण्याच्या अधिक कार्यक्षमतेने वापर. माधवराव दत्ताजीराव पाटील, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, ज्यांचं निधन झालं आहे त्यांचे सुपुत्र मनोहर मोहन माधवराव पाटील स्वीकारणार आहेत. मुक्काम पोस्ट कांदे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आनंदराव कृष्णा मटकर, वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार, मुक्काम पोस्ट शिवपूर तर्फे नेसरी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. आनंदराव कृष्णा मटकर. फळबागेसाठी पूर्णपणे ठिबक सिंचन आणि शेतामध्ये कृषी पर्यटन स्थळ व्यवस्थापन. शेषराव शंकरजी निखाडे, मुक्काम पोस्ट सेलोटी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. कृष्णा जातीच्या हळदीचं बियाणं तयार करून इतर शेतकऱ्यांना वाटप, जट्रोफा निलगिरीची सुद्धा लागवड. आणि श्री दत्तात्रय गणपतराव गुंडावार, दत्तात्रय गणपतराव गुंडावार, मुक्काम पोस्ट चिंचाळा, रैमांगली, पोस्ट पारली, तालुका भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. कमी खर्चामध्ये हळद उकडणी यंत्राची निर्मिती.
वेगवेगळी पिकं घेत असताना मी जीवामृत आणि गोमूत्र याचा सुद्धा वापर करतो. बियाणाला आणि कुठल्याही पिकाला फवारणी घेतली आणि जीवामृतचा जर वापर केला तर कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पादन क्वालिटी मिळतं आणि त्याचबरोबर उत्पन्नात सुद्धा वाढ होते. गांडुळांची निर्मिती होऊन गांडूळ सुद्धा जास्त प्रमाणात झाल्यामुळे जमिनीचे जे झिरो बजेटची शेती या पद्धतीचे आपल्याला उत्पादन घेण्यासाठी कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळू शकते. ऊसाची शेती ही अगदी परवडत नाही असे बरेच लोक म्हणतात, पण मी ऊस आणि आंतरपिकं ही प्रयोग केलेला आहे आणि तो अगदी किफायतशीर सर्वांना परवडण्यासारखा आहे. आणि ह्या पद्धतीचे ऊसात आंतरपिकं घेऊन आणि बांधावर वेगवेगळे शेवग्याची किंवा आंब्याची फळझाडं लावून किंवा एका साईडला सर्व पिकं घेऊन आंबा, चिक्कू, पेरू यासारखी नगदी उत्पन्न देणारी पिकं ही घेतली आपल्याला घरी खाऊन पुरेशी विकू विकता येतील. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भरच पडेल आणि ही शेती आपल्याला किफायतशीर करता येईल. आणि हे ऊसाची शेती ह्या पद्धतीने फायदेशीर करायची असेल तर वर्षभर जे पिकाची ऊसाच्या उत्पन्नाची वाट बघण्यापेक्षा पहिल्या तिमाहीपासून किंवा पहिल्या महिन्यापासून आपल्याला इन्कम मिळत राहतो. वैरण, चारा आणि पैशाची ही कमतरता न भासल्यामुळे ही पद्धत चांगली आहे आणि शासनाने या पद्धतीच्या कामाची दखल घेऊन मला कृषीभूषण हा दोन हजार चौदा पंधराचा पुरस्कार मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि राज्यपालांच्या हस्ते मिळाला. याबद्दल मी शासनाचे धन्यवाद.
पुरस्कार विजेत्यांसमोर केलेल्या भाषणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागतिकीकरणामुळे शेती क्षेत्रासमोर निर्माण झालेली आव्हानं शेतकऱ्यांना समजावून सांगितली.
आजचा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे हा केवळ कार्यक्रम नाही आहे, हा एक उत्सव आहे, हा एक महोत्सव आहे. आपल्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये शेती हे एक अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे.
आमची माती आमची माणसं.
पुरस्कार विजेत्यांसमोर केलेल्या भाषणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागतिकीकरणामुळे शेती क्षेत्रासमोर निर्माण झालेली आव्हानं शेतकऱ्यांना समजावून सांगितली.
आजचा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे हा केवळ कार्यक्रम नाही आहे, हा एक उत्सव आहे, हा एक महोत्सव आहे. आपल्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये शेती हे एक अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे. पण दुर्दैवाने गेल्या काही वर्षांमध्ये या क्षेत्रावर बरीच संकटं आली. ज्या शेती क्षेत्राचा एकूण देशाच्या किंवा राज्याच्या सकल उत्पन्नामध्ये पंचवीस टक्क्याचा वाटा होता, तो कमी होत होत आता दहा टक्क्यापर्यंत खाली आलाय. एकूण राज्याच्या सकल उत्पन्नामध्ये पन्नास टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत. त्या पन्नास टक्के लोकांच्या श्रमातनं दहा टक्के आपलं उत्पन्न तयार होतं आणि उरलेलं नव्वद टक्के हे शेती बाह्य जे पन्नास टक्के लोक आहेत त्यांच्या माध्यमातून तयार होतं. याचा अर्थ असा आहे की शेतीच्या क्षेत्रामध्ये जेवढे श्रम होत आहेत, शेतीच्या क्षेत्रामध्ये जेवढे लोक प्रयत्नशील आहेत, त्यांच्या प्रयत्नातनं, त्यांच्या श्रमातनं, त्यांच्या घामातनं राज्याच्या उत्पन्नामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा वाटा असला पाहिजे तो वाटा आपल्याला दिसत नाही. याचाच अर्थ शेवटी जेवढा वाटा असतो त्यातनंच वाटा मिळतो. त्यामुळे शेतीच्या क्षेत्रामध्ये आपलं जे काही संपत्ती आपण तयार करतो त्याचा वाटा देखील कमी जातो, हा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात या क्षेत्रावर आलेल्या अडचणी गेल्या अनेक वर्षामध्ये आपण बघतो आहोत.
आणि त्यातनं अलीकडच्या काळामध्ये एकीकडे उत्पादन खर्च वाढतोय, दुसरीकडे आपण जागतिकीकरण स्वीकारल्यामुळे आज आपल्या शेतमालाचे भाव हे ठरवण्याचा अधिकार जरी कृषी मूल्य आयोगाला असला तरी त्याच्यावर संपूर्ण प्रभाव हा जागतिकीकरणाचा आहे, जागतिकी दरांचा आहे. आणि त्या प्रभावाचा विचार केला नाही तर ज्या प्रकारे आपण बघतो की मोठ्या प्रमाणात खेळा खरेदी होते आणि बांधावरच्या खरेदीमध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे आज शेतीवर खूप मोठ्या प्रमाणात प्रेशर टाकतायत. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये शेतकरी आत्महत्यांचा एक मोठा कलंक देखील आपल्या राज्यावर लागलेला आपल्याला दिसतो.
शेतीच्या खर्चात दिवसेंदिवस वाढ होत आहे याबद्दल मुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केली. पण पुरस्कार विजेत्यांसारखे अनेक उपक्रमशील शेतकरी त्यातूनही मार्ग काढत आहेत याबद्दल त्यांनी विजेत्यांचं अभिनंदन केलं.
खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधूंच्या आत्महत्या या झालेल्या देखील. या क्षेत्रामध्ये काम करत असताना असंही लक्षात येतं की अलीकडच्या काळामध्ये उत्पादन खर्च वाढण्याची अनेक कारणं आहेत. विशेषतः आपण मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर करतो, नवनवीन पद्धतींचा वापर करतो, त्याच्या किमती प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसतात. दुसरीकडे आज जर शेतकऱ्यांना विचारलं तर शेतीमध्ये शेतमजूर मिळत नाही अशा प्रकारची अवस्था देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. यांत्रिकीकरण जर करायचं असेल तर ते यांत्रिकीकरण करणं हे छोट्या शेतकऱ्याला परवडत नाही, त्याच्या शेतीची तेवढी क्षमता नाही. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या प्रश्नांनी ज्यावेळी शेतीचं क्षेत्र हे ग्रसित आहे आणि या क्षेत्राला कशा प्रकारे आपल्याला अडचणीतनं बाहेर काढता येईल हा विचार आपल्या समोर आहे, त्यावेळी या अडचणीचं उत्तर काय आहे, तर या अडचणीचं उत्तर माझ्या समोर बसलेले शेतकरी बंधू भगिनी आहेत की ज्यांनी अशाही परिस्थितीमध्ये आपापल्या शेतीमध्ये उत्तम काम करून दाखवलं. छोटं होल्डिंग असलं तरी देखील मोठ्या प्रमाणात उत्पन्न काढून दाखवलं, वेगवेगळे प्रयोग केले आणि त्या प्रयोगाच्या माध्यमातनं शेती फायद्याची होऊ शकते, ती कमी खर्चाची होऊ शकते, ती उत्पन्न देणारी होऊ शकते, ती परिवार चालवणारी होऊ शकते, ती उद्योगाचं रूप घेऊ शकते. अशा प्रकारच्या नानाविध प्रयोगाच्या माध्यमातनं या सर्व आज ज्यांना पुरस्कार मिळणार आहे या शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातली शेती कशी केली पाहिजे याचं एक उत्तम उदाहरणच आपल्यासमोर या ठिकाणी दाखवलेलं आहे.
मधुकर धर्माजी मोहपे, कृषीभूषण सेंद्रिय शेती. नारायण शशिकांत चौधरी, केळी पिकामध्ये हळद आणि आलं याचं आंतरपीक. नारायण शशिकांत चौधरी.
आमची माती आमची माणसं.
शेती पुरस्कार वितरण सोहळ्यात सेंद्रिय शेतीमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या नऊ जणांना कृषी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले.
मधुकर धर्माजी मोहपे, मुक्काम आणे, पोस्ट रायते, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. मधुकर धर्माजी मोहपे, कृषीभूषण सेंद्रिय शेती. नारायण शशिकांत चौधरी, केळी पिकामध्ये हळद आणि आलं याचं आंतरपीक. नारायण शशिकांत चौधरी. यानंतर सौभाग्यवती नीता लाला सोबांदल, मुक्काम पोस्ट संगमनेर, तालुका भोर, जिल्हा पुणे. जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत महिला. सेंद्रिय शेती पद्धतीचा विषमुक्त अन्न निर्मितीसाठी प्रभावीपणे वापर. श्री प्रदीप संभाजीराव निकम, कृषीभूषण सेंद्रिय शेती, मुक्काम पोस्ट इंदोली, तालुका कराड, जिल्हा सातारा. यानंतर तयार राहायचंय श्री बाळासाहेब साहेबराव जीवरख. श्री बाळासाहेब साहेबराव जीवरख, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद. कृषीभूषण सेंद्रिय शेती. कुमारी नासरी शेकड्या चव्हाण, कृषीभूषण सेंद्रिय शेती, मुक्काम पोस्ट बोरभा, पोस्ट खंडाळा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. यानंतर श्री सुधाकर मधुकरराव कुबडे, कृषीभूषण सेंद्रिय शेती, मुक्काम पोस्ट सेलू, पोस्ट कोळंबी, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर. सुधाकर मधुकरराव कुबडे. यानंतर दिलीप गणपतराव कुलकर्णी, कृषीभूषण सेंद्रिय शेती, मुक्काम पोस्ट नागलगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. यानंतर मानस रुरल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट या संस्थेला पुरस्कार देतोय. या संस्थेचे अध्यक्ष श्री व्यंकटेश नारायण कुलकर्णी यांनी हा पुरस्कार स्वीकारावा अशी विनंती आहे. Shri Venkatesh Narayan Kulkarni, Manas rural development institute, sunflower towers, Kharkar Ali, Thane यांना सेंद्रिय शेती कृषीभूषण पुरस्कार या संस्थेला प्रदान करण्यात येतोय आणि संस्थेचे अध्यक्ष तो स्वीकारतायत व्यंकटेश नारायण कुलकर्णी.
राज्य शासनाच्या शेती पुरस्कार वितरण सोहळ्यात महिलांना जिजामाता कृषीभूषण पुरस्कार देण्यात आले.
जिजामाता कृषीभूषण पुरस्कार, मुक्काम पोस्ट वेडे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, सौभाग्यवती माधुरी महादेव भोईर. संकरित सह्याद्री भाताचं विक्रमी उत्पादन. श्रीमती सुनीता दारासिंग रावताळे, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार, मुक्काम पोस्ट आडगाव, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शेतीमध्ये हिरवळीचे खतांचा ठिबक तुषार सिंचनाचा वापर करून विक्रमी उत्पादन. सुनीता दारासिंग रावताळे.
यानंतर आपल्या समोर येत आहेत सौभाग्यवती वैशाली राजेंद्र पवार, मुक्काम पोस्ट पारुंडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. बचत गटांमार्फत लोणचे उत्पादन, थेट विक्री आणि बचत गटांना मार्गदर्शन. सौभाग्यवती विद्या बाबूराव रुद्राक्ष, मुक्काम पोस्ट डिघोळांबा, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड. आंबा बागेमध्ये हळद आणि अद्रक लागवड. सौभाग्यवती लक्ष्मीबाई बापूजी पारवेकर, जिजामाता कृषी भूषण पुरस्कार, मुक्काम पोस्ट सवना, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार, उद्यान पंडित पुरस्कार तसंच पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कारही प्रदान करण्यात आले. या विजेत्यांची माहिती आणि या पुरस्कार सोहळ्याच्या दूरदर्शन वृत्तांताचा दुसरा भाग पाहूया आमची माती आमची माणसं ह्या कार्यक्रमात उद्या सायंकाळी साडेसहा वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.